नमस्कार योकार हा किशोर नायक गावकार गावकरिच्या फेसबुक युट्यूब लाइव अपडेटां तुमचं स्वागत पहिल्या सुवाते तुमका एक इम्पॉर्टंट अलर्ट वॉर्निंग एक अलर्ट मेसेज हा दिवस सोदता की म्हटल्या गेले दोन दिस फेक वॉट्सएप नंबरच मेसेजी सर्कुलेट जाऊ लागल्यात खुशा पत्रकार म्हटल्यार एडिटर जे असतात त्या ॲडिटरच्या नावावर अशा पद्धतीचे फेक व्हॉट्सअप नंबर आणि ज्या व्हॉट्सएप नंबरा तुमका मेसेजी येतात त्या व्हॉट्सअप नंबरा कडल्यान पैशाची मागणी जाता अशा पद्धतीचे मेसेजी तुम्हाला येवपाक लागल्यात सो तुम्ही सावधान राहचे एलर्ट राहचे असल्या फेक व्हॉट्सएप मेसेजीक रिस्पॉन्ड करचो नर त्या मेसेजीचेर विश्वास दवरून पैसे कोणाक दिवचे न्ही ट्रान्स्फर करचे न्ही आणि त्या खातीर ही शिटकावणी तुमका सगळ्यांक या संदर्भान आम्ही <coughs> सायबर क्रायमाकडे कंप्लेन ऑलरेडी केलेली असा अशा ह्यो फेक वॉट्सअप नंबर वॉट्सअप अकाउंट क्रिएट करून लोकांक तोपयो हो, घालत काम सध्या सुरू झाले आसा आनी तुम्ही या संदर्भात काळजी घेवची अशी तुमच्या सगळ्यांकडे हांव विनंती करता तर आयचा विषय आमच्या फेसबुक युट्यूब लाईव्ह अपडेटाचो असा तो मातसो वेगळो असा पण तो व्हेरी इम्पॉर्टंट अशा पद्धतीचं विषय असा आता हो विषय असा तो तिळारी कमान एरिया डेव्हलपमेंट प्रोजेक्टच्या संदर्भात हालीच आठ दिस पहिली तुम्ही बातमी वाचला असतली सगळ्या दिसाळ्यांनी आणि इलेक्ट्रॉनिक मिडिया ही बातमी आलेली ती म्हटल्यावर गोवा गव्हर्नमेंट हेज एप्रुव्हड 264.86 हंड्रेड अँड सिक्स्टी फोर पॉयंट एटी सिक्स क्रोर्स टिळारी कमांड एरिया डव्हलपमेंट स्कीम टिळारी कमांड एरिया डेव्हलपमेंट स्कीम योजणे खाला गोय सरकारान टू हंड्रेड अँड सिकस्टी फोर पॉईंट एटी सिक्स क्रोर्स रुपीस जर खऱ्या अर्थात योग्य पद्धतीन जर वापरान आयलो आयो जर दिसता या तिळारी कमांड एरिया भीतर एक नवी हरित क्रांती एक नवे ग्रीन रेवल्यूशन योपास शकता आणि <coughs> त्या खातिरुच आम्ही त्या विषयीची माहिती हो व्हिडिओ तुमका तुमच्या खातीर तयार केला आता खची गजाल जे सरकार करता खंयची येवजण नाजाल्यार खंयचोय उपक्रम जेन्ना सरकार सुरू करतात त्या फाटल्यान ताका एक बॅकग्रावंड असता आता सगळीकडे बातम्यो आयल्यो की गोय सरकारान तिळारी कमांड एरिया डवलपमेंट स्किमा खातीर ऑलमोस्ट टू हंड्रेड ॲण्ड सिक्स्टी फोर क्रोर्स सेंक्शन केले पुणून हे ह्या ह्या स्किमी अंडर इतले पैसे कशाक लागून सेंक्शन झाले कित्याक लागून सेक्शन झाले फाटलो फाटलं बॅकग्राऊंड किती हे समजून खूब खूप गरजेचे आयज आमच्या गोयात गोया खातीर गोयचं सैम पर्यावरण गोयच जमणी वेगवेगळे इन्जस्टीस इलिगॅलिटीज हाच्या आड कितलेशेच लोक काम करतात तातुन आरटीआय ऍक्टिव्हिस्ट असले सोशल ऍक्टिव्हिस्ट असले हेर नागरिक आपापल्या पद्दतीन या, या विषयीचे काम करतात पण कांय मोजके एक्टिविस्ट मागीर ते सोशल ऍक्टिव्हिस्ट असत आरटीआय आरटीआयस्ट असत त्यांची काम करपाची पद्धत मातशी वेगळी वेगळी म्हटल्या किती की, की खास सकोलपणा अभ्यास करप त्या संदर्भात सरकाराकडे व्यवहार करप आणि जर सरकाराकडे न्याय मिळणार जर मागीर न्यायालयाचा आधार घेवप आणि तो विषय मार्गाक लावप अशा पद्धतीन काय मोजकेच आमचे सोशल ऍक्टिव्हिस्ट आरटीआय ऍक्टिव्हिस्ट काम करतात आता त्याच्या भितर खास जर उल्लेख करतो झालो जर क्लॉड आल्वारीस हे त्याच्या भितरलेच एक अशा पद्धतीचे पर्यावरण प्रेमी ज्यांनी कितल्याश्या विषयांना ले, न्यायालयातल्या न्याय मिळवून दिल्लो असा राजन केरकर केरकरदईच्या विषयाचे न्यायालयीन लढो तांचो आणि महादई बचाव अभियानाचो सुरू असा ट्रान्सपोर्ट सेक्टरा भितर सुदीप तामणकर हे तशाच पद्धतीन आरटीआय एक्टिविस्ट ज्याने कितलेशेच विषय हे न्यायालया मेरेन वरून सुप्रीम कोर्टा मेन वरून त्या विषयाला न्याय दिल्लो असा आणि आता ह्या घडयेक सध्या जे आघाडीचे सामाजिक वावुरपी ज्यांची वळख तयार झाली असा आणि जे जमीन ह्या विषयाचे मुखेलपणान प्रामाणिकपणान काम करतात ते म्हटल्यार स्वप्नेश शेर्लेकर आणि स्वप्नेश शेर्लेकर हे एक असे युवा सामाजिक कार्यकर्ते असतात जे वेगवेगळे विषय जे हातात घेतात त्या विषयाचा सखोल पुरायपणान अभ्यास करतात आणि अभ्यास केल्या उपरांत तो, तो विषय मांडतात फक्त विषय मांडून ते बघी रावनात तर त्या विषयाक न्याय मिळोवून दिवपा खातीर न्यायालय आणि हेर ज्यो जो, जो सरकारी यंत्रणा आसात त्यांच्याकडे फाट पुरावो करप हे त्यांचे मुखेलपणान काम अस आता तिळारी कमांड एरिया डव्हलपमेंट स्कीम ची के लिया सा। सा। जी सरकारान एप्रूव केली असा त्या स्किमी फाटल्या स्वप्नेश शर्लेकर हांचं सातत्यान जो पाठपुराव आणि ताची चिकाटी ही खरी कारण असतात जी कारण खडियाचे स्पष्टपणान आयली नाडियाचे डिस्क्लो झाली पळव तर स्वप्नेश शर्लेकर हे ह्या तिळारी कमांड एरिया डेव्हलपमेंट स्किमात कशे जबाबदार तांच्या प्रयत्नातल्या ही स्कीम कशी डिक्लेअर झाली ते सगळे पळोवप हे खूप इम्पोर्टंट ठरतले जेन्ना स्वप्नेश बाब शेल्लेकरच्या लक्षात आयले की जो जमनी कमांड एरिया म्हणून नोटिफायड जाल्ल्यो आसात जो जमनी इंडिया कमान कमांडिया एरिया भितर येतात तो जमनी जावपाक लागल्यो हो। त्या जमनीचो उपेग सेटलमेंटा खाती जावपाक लागलो त्या जमनीचो उपेग नॉन एग्रीकल्चर एग्रिकल्चर खातीर जावपाक लागलो हे जेन्ना स्वप्नीश शेल्लेकर हांच्या नदरेंत आले त्यांना तांणी त्या संदर्भात पुरावो करप सुरू केले आणि हे करता असताना त्यांच्या अशें लक्षांत आले की सरकारान आजून मेरेनूय जो कमांड एरिया डव्हलपमेंट बोर्ड स्थापन करपाचो आसता ज्या बोर्डावरवी ह्यो कमांड एरिया जो आसात तो कमांड एरिया डेवलोपमेंट करप स्किम त्यांच्या खातीर फ्रेम करप आणि तो कमांड एरिया कल्टिवेबल कल्टिवेशन अंडर हाडप सगळ्यो गजा ह्या करपाच्यो करतात तर जेन्ना त्यांच्या लक्षात येले की अशा पद्धतीचं बोर्डूच सरकारान स्थापन केल्लो ना आणि ह्या ही गजाल जेन्ना त्यांच्या नदरेक ताणें सरकार सरकारकडे पत्र व्यवहार सुरू केलो आता मुखेलपणान गोंयांत तीन इरिगेशन प्रोजेक्ट आसात दोन मेजर आणि एक मायनर तातून मेजर इरिगेशन प्रोजेक्ट म्हणतात तो तिळारी जो प्रामुख्यान प्रोजेक्ट हो कमांड एरिया म्हटल्यार हरित क्रांती करपाच्या नदरेंतल्यान ग्रीन करपाच्या नदरेंतल्यान गोंयच्यो जो जमणी आसात प्रामुख्यान उत्तर ज्या जा, जाका तीन तालुके तीन तालुके हो तिळारी इरिगेशन जाता तो म्हटल्यार पेडणे तालुका दिवचल तालुका आणि बार्देस तालुका ह्या तालुक्यातल्य जो पडींग जमनी आसात त्यो जमनी उदकात खाली हाडप आणि त्यो जमनीत कल्टिवेशन करत ह्या गजाली खातिरुच तिळारी इरिगेशनचे योजण ही राबयली असा मागीर पिवपाचे उदका उदकाची पुरवण हो सेकंडरी पण इरिगेशन हो ह्या प्रोजेक्टचं मेन एम त्या उपरांत साळावली साळावली हो उदका खातीर जरी मेजर असच्या भितरूय इरिगेशनची योजण असली आणि मायनर इरिगेशन प्रोजेक्ट म्हणतात अंजुने डॅम आता आम्ही आकडेवारी जर पळय जे सगळ्यात चढ जो तिळारी प्रोजेक्ट असा त्या तिळारी प्रोजेक्ट अंडर सोळा हजार णशे हेक्टर जमीन ही कमाल एरिया भीत येतात म्हटल्यावर ओली क्षेत्र जी जमीन ज्या जमिनी जाऊन ती जमीन लागवडी खाला खातीर ह्या तिळारी इरिगेशन प्रोजेक्टचं मुख्य एम असा दुसरो असा तो साळवली साळवली आ, इरिगेशन प्रोजेक्ट अंडर ण हजार हजार सशशी हेक्टर जमीन ही कमांड एरिया भीत येता आणि अंजुने डेम जो मायनर इरिगेशन डॅमात ते तातुम दोन हजार शंबर हेक्टर जमीन ही इरिगेशना अंडर येता आता जे स्वप्नेश स्वक्न, शेल्लेकर यांच्या नजरेक आयले की कमांड एरिया ची जमीन सुद्धा खरी कन्वर्ट जवळपास लागल्या त्यांना पत्रव्यवहार सुरू केलो आणि पत्रव्यवहार सुरू केल्या उपरांत त्यांच्या ज्यांना नदरेक ही गजा की सरकारां कमांड एरिया डेव्हलपमेंट बोर्ड स्थापन करूं ना आणि तो बोर्ड स्थापन न केल्या कारणान कमांड एरिया डेव्हलपमेंट स्किमूय नोटिफाईड केल्ल्यो ना आणि ह्या ह्यो गजाली तांच्या नदरेन आयल्या उपरांत तांणी एक पीआयएल आय एल पब्लीक इंट्रस्ट लिटिगेशन फायल केले मुंबय हायकोर्ट ऑफ गोवा बेंच आणि हे पब्लीक इंट्रस्ट लिटिगेशन आसले फोर्टी सिक्स बार ट्वेंटी ट्वेंटी टू म्हटल्यार दोन हजार बावीसान ताणी हे पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन फाईल केले आणि ह्या पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशनाचे एकवीस जून दोन हजार तेवीस ह्या दिसा ताचो निवाडो झाला न्यायमूर्ती एम एस सोनक आणि न्यायमूर्ती भारत देशपांडे हो निवाडो दिला या निवाड्याच्या वेळार जे सरकारचे प्रतिनिधित्व हायकोर्टान करतात ते एजी जी हांणी एक नोटिफिकेशन तांकां प्रोड्यूस केले आणि त्या नोटिफिकेशना अंडर जी तिळारी कमांड एरिया डेव्हलपमेंट बोर्ड जो आसा। तो बोर्ड रिकॉन्स्टिट्यूट स दोन हजार तेवीस या दिसा सरकारान इशू केले म्हटल्यार तुम्ही पळया जो बोर्ड असा तो बोर्ड गेली कितीशीच वर्षा स्थापन तो, स्था तो नॉन फंक्शनल बोर्ड असा हे पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन फायल केले स्वप्नेश शेल्लेकर त्यांना सरकारची जाणीव झाली वॉटर रि, रिसोर्स डिपार्टमेंट जलस्रोत खात्याक त्याची जाणीव झाली आणि ह्या लिटिगेशना खातीर पंधरा जून दोन हजार तेवीस या दिसा तो बोर्ड रिकॉन्स्टिट्यूट नोटिफिकेशन सरकारान इश्यू केले ते नोटिफिकेशन एजीन व्हरून हायकोर्टा मुखार दौरले आणि बेज ऑन नोटिफिकेशन हायकोर्टात एकवीस जून दोन हजार तेवीस ह्या दिसा ऑर्डर पास केली की बोर्ड आता कॉन्स्टिट्यूट जातलो आणि त्या उपरांत जी गजाली आसात त्यो सगळ्यो गजाली मार्गाक लागतलो आता हो बोर्ड जो आसा तो बोर्ड हो सेक्शन एटीन ऑफ गोवा कमांड एरियापमेंट ऍक्टीन सेवेन हाच्या अंडर हो बोर्ड करपाचो आसता आता तिळारीच्या प्रकरणातल्या ह्या बोर्डाची केस मुखार आयली पण एक गुपित सिक्रेट असे अंडर तिळारीचा बोर्ड सरकारान रिकॉन्स्टिट्यूट केलो पण साळावली इरिगेशन कमांड एरिया डेव्हलपमेंट बोर्ड अंजुने कमांड एरिया डेव्हलपमेंट बोर्ड हे सरकारान स्थापन केला काय करू न जर ते कित्याक करू ना जाप दिसता सरकाराक दिवची पडटली आता हा विषय हंगा ना, हो विषय हो हो हायकोर्टा मुखार आयो ते हायकोर्टा मुखार एजीन एक ॲशुरंस दिले हायकोर्टाक की हो बोर्ड रिकॉन्स्टिट्यूट झाल्या भितर किळारी कमांड एरिया डेव्हलपमेंट स्कीम आम्ही करता करतात आणि त्या ऍडवोकेट जनरलाच्या ह्या उतरा उतरात कमान देऊन हायकोर्टान विषय निकालात काढलो आणि उपरांत म्हटल्या उपरांत जुनान ही ऑर्डर झाली आणि हे डिसेंबर दोन हजार तेवीस या महिन्यात हे स महिने सोपतात आता प्रामुख्यान जो विषय स्वप्ने शेल्लेकर हांणी आपल्या पिटिशन फाईल तो म्हटल्या ह्या कमांड एरियाच्या जमिनीचे कन्वर्जन सुरू असा आणि त्या जमिनी भीतर बांधकामां सुरू आसा आणि त्या खातीर तांणी हाका आक्षेप घेतलो आता डिसेंबर महिन्या जालो तरी पूण सरकारान टिळारी कमांड एरिया डिव्हलपमेंट स्कीम नोटीफाईड करूंक ना ही गजाल जेन्ना स्वप्नेश बाब शेल्लेकरांच्या परतून आयली तेन्ना तांणी दोन हजार चोवीस या वर्सा कंटेम्पिटिशन पिटिशन फाईल केले की हायकोर्टा मुखार एश्युरन्स दिवूनही बीन सरकारान अजून मेरेन ही स्किम नोटीफायड करूंक ना आता ह्या कंटेम पिटीशन जे असले ते मेंबर सेक्रेट सेक्रेटरी जे कमांड एरिया डेव्हलपमेंट बोर्डाचे जे मेंबर सेक्रेटरी आहले ज्ञानेश्वर साळकर हांच्या विरोधात हे कंटेम पिटीशन तिने फायल केले त्या कंटेम पिटिशनचे सुनावणी सुरू झाली ते कंटेम पिटीशन फाईल केल्या उपरांत बेगोबेग <coughs> कमांड एरिया डेव्हलपमेंट बोर्डाची मिटींग झाली सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिसा आणि त्या मिटिंगे त्यांनी ड्राफ्ट स्कीम ही तयार केली आणि त्या मिटिंगच्या आपल्या मिनिट्स ते सगळे घातले आणि ड्राफ्ट स्कीम तयार करून तो पेपर हो हायकोर्टा मुखार दवरलो त्या कंटेम पिटिशनच्या वेळात एजीन हो पेपर तांनी दिलो की बोर्डाची मिटींग झाली आणि त्या बोर्डान बोर्डात ड्राफ्ट स्कीम हाका हे दिले आणि आम्ही बेगीनूच ते फायनल करतले म्हणून आता फायनल लागून चार विकाच वेळ कोर्टा कोर्टाकडे तांणी मागून घेतलो न्यायमूर्ती वाल्मिकी मिनेजीस आणि न्यायमूर्ती एम एस कर्डी हांणी ह्या संदर्भातले ऑर्डर दिली आणि त्या ऑर्डरीन या कंटॅम्प पिटिशनच्या वेळात सरकारन चार विका भीत ही स्कीम आम्ही नोटिफायड करता अशा पद्धतीचे ॲशुरंस दिले आता पहिल्या पिटिशनाक ऍशुरंस दिले ते पुरण जात कंटेम घातले कंटेम पिटीशन घालतकूच दुसरे अशुरंस दिले की आम्ही चार विका भीतर ती स्कीम फायनलाइज म्हणून ते चार वीक जाऊन बीन ती स्कीम फायनलाइज ना म्हणून स्वप्नेश बाब शेल्लेकर हांणी परतून एकदा कंटेम पिटीशन फायल केले सतरा जुलै दोन हजार चोवीस ह्या दिसा आणि ऑर्डर झाली पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ह्या दिसा न्यायमूर्ती एम एस कर्णिक आणि न्यायमूर्ती निवेदिता मेहता आणि या संदर्भातली ऑर्डर दिली आणि ह्या ऑर्डरीच्या वेळार जेव्हा सरकाराक न्यायालयान सांगले की तुम्ही दिस मागून तेका त्याका महत्व असा काय ना वेळार सरकारान म्हटल्या एडवोकेट जनरलान उतर दिले हायकोर्टाक की आम्ही तीन विका भितर हे नोटिफिकेशन इशू करतात म्हणून आणि ते झाल्या जेन्ना नोव्हेंबरान ही ऑर्डर झाली डिसेंबराच्या डिसेंबरच्या तारखेक प्रत्यक्षात नोटिफिकेशन इशू झाले तिळारी कमांड एरिया डेव्हलपमेंट स्किमीचे आणि त्या खातीर अशा तरेन एकदा पी आय एल आणि दोन कंटेम पिटिशन स्वप्नेश बाब शर्लेकर ही फायल केल्या उपरांग खगी ह्या विषयाक न्याय मिळो आणि सरकारान स सर डिसेंबर दोन हजार चोवीस या दिसा हे तिळारी कमांड एरिया डेव्हलपमेंट स्कीम जी आम्ही ती नोटिफाय केली आता विशेष सांगपाचे म्हटल्यार आमकां सगळ्यांक खबर असा की गोयात आ, भाजपचे सरकार दोन हजार बारा ह्या वर्षा आले आणि केंद्रात दोन हजार चौदा ह्या वर्षा आले म्हणून ह्याच भाजपच्या सरकारच्या कार्यकाळात सतरा एप्रिल दोन हजार पंधरा ह्या दिसा सरकारन एक नोटिफिकेशन काढलेले ड्राफ्ट नोटिफिकेशन अबाउट टिळारी कमांड एरिया डेव्हलपमेंट स्कीमीच्या संदर्भात आणि लोकांकडल्या सजेशन आणि ऑब्जेक्शन मागले त्या उपरांत सरकारचे डब्ल्यू आर डी डिपार्टमेंट निधले सरकार निधले तंका खबरच ना की आम्ही अशा पद्धतीने नोटिफिकेशन इशू केला आणि लोकांकडल्यानं सजेशन आणि ऑब्जेक्शन मागलं म्हटल्या दोन हजार पंधरा जे नोटिफिकेशन इशू झाले ते प्रत्यक्षात फायनल नोटिफिकेशन येऊन दोन हजार चोवीस उजवाडचं पडलो पण दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीस ह्या कार्यकाळात कितलशोच कमांड एरियातल्य जमनी ऑलरेडी कन्वर्ट झालेल आसात कितलशोच कमांड एरियात जमनी ऑलरेडी हेर नॉन एग्रीकल्चर पर्पजा खाती वापरात हाडलेलो असतात आणि त्या खातीर हे प्रचंड प्रमाणात लुकस जे झाले ते पुरायपणान सरकारचं आणि सरकारच्या अधिकाऱ्यांचं हलगर्जीपणा जबाबदार असा असे म्हणचे पडतं आता डब्ल्यू आर डी डिपार्टमेंटचे जे चीफ इंजिनियर असतात बदामी ह्यांटेनशनचे एक्सटेंशन सरकार दीत असा आणि या एक्सटेनशनचे कारण किती तर हे एक्सटेनशन इन पब्लिक इंटरेस्ट आता डब्ल्यू आर मुखेली ह्या नात्यान बदामी हेवूय ह्या सगळ्या डिलेक जबाबदार ठरतात तांची जबाबदारी असली सगळ्यो गजाली जाग्यार उडोवपाची पुणून ते आपली जबाबदारी पार पाडपाक शकू ना तरी पण सरकार म्हणटा ते पब्लिक इंट्रस्टान काम करतात आणि त्याच्या खातीर सरकार एक्सटेनशन एक्सटेन्शना ताका दीत आसात आता समजून घेऊया हो तिळारी कमांड एरिया डवलपमेंट स्कीम कितें आणि हातूतल्या किती बदल शकता आता एक गजाल आम्ही समजून घेऊची पडत की तिळारी जो प्रोजेक्ट असा तो तीन तालुक्यां प्रामुख्यान ताचो आस्पाव जाता एक म्हटल्या तो पेडणे दुसरो दिवचल आणि तिसरो बार्देस या तिनुय तालुक्यात सुमार सोळा हजार हेक्टर जमीन ही कमान एरिया भीत येतात आणि ज्या एरियेन उदक या तिळारी इरिगेशनातल्या आता पवलेले आसा त्या उदको उपेग करून सगळ्यो जमनी कल्टिव्हेशना अंडर हाडप हे सरकारा मुखार एक वडली आसा आयच्या घडयेक आमी पळयतात कितल्याशात पद्दतीन जमनीची कन्वर्जना सुरू असतात लाखांनी झोन चेंज जायत आसात लाखांनी जमनी कन्वर्ट जात पळयल्या पळल्या आतां तिळारी कमांड एरिया डेव्हलपमेंट कडेन लोकांनी सिरियसली पळचे पडत आणि आणि हगळं जमिनी जो असतात कमांड एरियात बेग लागवडी खाली हाडून गोयात भतरू ग्रीन जावपाक शकता हरित क्रांती शकता आणि हे जर कमांड एरिया खऱ्या अर्थान प्रमाणिकपणान जर लोकांनी आणि सरकारान त्यांना योग्य पद्धतीनं जर सहकार्य केले जे एक मेसेज क्लिअर मेसेज भीतर वचपास शकता की सगळ्यो जमनी लागवडी खाला योपूक शकता आता हातून इच्छाशक्ती खूप महत्वाची असा आम्ही आता समजून घेऊया पेडणे तालुक्यातले खचे खंचे गाव हे ह्या कमांड एरिया डॅव्हलपमेंट स्किमी अंडर येतात तातुन पेडणे तालुक्यात प्रामुख्यान हळर्णा इब्रामपूर चांदेल कासारवर्णे वारखण वजरी धारगड पिरनोडा उकवे तोरशे पेडणे पुरसकडे आंबेरे खाजणे मोपा आणि तामोशे या गावाचं आसपाव हो या स्किमी अंडर जाता दिवचली तालुक्यात अडवलपाल हातुर्ली दिवचल बोड्डे लामगाव कारापूर धुमाशे लाटंबारसे मये म्हवळिंगे मेणकुरे मुळगाव नारवे पिळगाव साळ सरवण वांगिणी आणि शिरगाव ह्या गावांचं आसपाव व तिळारी कमांड एरिया डेव्हलपमेंटा अंडर जाता बार्देस तालुको बार्देसात हडफडे आसागाव अंजुना अस्नोडा बस्तोडा काणका कांदोळी कलंगूट कामोल्ली कोलवाळे गिरी बार्देस मारना मयणे नागवा नेरूल नादोडा ओशेल पर्रा पालये पिर्णा रेवोडा सालीगाव शिवोली सांगोल्डा सुकूर शिरसय थिवी वेल्ला आणि मोयते हे गाव हे तिळारी अंडर येतात आता या सगळ्या ता, ता, तिनुक तालुक्यातल्या ह्या गावातल्या कमांड एरिया अंडर येऊपी जमनीच्या सर्वे नंबरांचा उल्लेख हो या नोटिफिकेशना भीतर जाल्ले असा जे नोटिफिकेशन दिसता या तिनूय तालुक्यातल्या लोकांनी मुद्दाम पळवचे हे नोटिफिकेशन स डिसेंबर दोन हजार चोवीस या दिसा पब्लिश झालेल्या असा तुम्ही या नोटिफिकेशनाची कॉपी घेया आणि तुमच जमनी हातून कमांड एरिया भीतर येतात का ना ते चेक करा आणि बेगितल्या बेगीन ह्या स्किमी अंडर जो योजण असतात त्या योजण्याचा लाभ घेऊन हमनी बेगीतल्या बेगीन तुम्ही लागवडी खाला हाडपा प्रयत्न करा आता बिचोले दिवचल जो त्या तालुक्या भितर पाच हजार एकशे तीस हेक्टर जमीन ही कमांड एरिया भीत येतात मागी बार्देस तालुक्यात पांच हजार एकशे सदतीस हेक्टर फाय थाऊसंड वन हंड्रेड अँड थर्टी सेव्हन हेक्टर्स पेडणे तालुक्यात फोर थाउजंड टू हंड्रेड अँड फिफ्टी फोर हेक्टर्स म्हटल्या ऑल टुगेदर हे जर आम्ही पळत जर सुमार पंधरा हजार हेक्टर जमीन ही ह्या लागवडी खाला येऊप आणि जातुतल्यान ह्या जमनीन लागवड जर आता ह्या किळारीचा विषय सुरू असताना एक इंटरेस्टिंग खबर ही लोकसभेतल्या एका क्वेश्चनातल्या एका प्रश्नातल्या मुखार आयिल्ली असा लोकसभेन अश्याच पद्दतीन प्रश्न विचारलेलो तो म्हटल्यार फाटल्या पाच वर्सान एग्रीकल्चर जमीन आणि लागवडी खाला जमीन ही कितली वाढल्या नाजाल्यार किती कमी जाले तर जे केंद्रीय कृषी मंत्री आसात शिवराज सिंग चव्हाण ही जे उत्तर लोकसभे भितर दिला त्याच्या हाचे सिरियसनस आमच्या लक्षांत येतले ती अशी माहिती दिल्या की फाटल्या पाच वर्षात एग्रीकल्चर जमीन जी ती एग्रीकल्चर जमीन दोन हजार हेक्टरांनी कमी झाल्या आता सरकार म्हणता एग्रीकल्चर गोयान वाढला लागवड खाली जमीन गोयान वाढला हे सगळे सरकार सांगता पण त्याच सरकारची आकडेवारी मात वेगळे चित्र दिता ही आकडेवारी म्हणता की दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस दो या पाच वर्षा भीतर दोन हजार हेक्टर एग्रिकल्चरल लँड ही कमी झाली असा आणि त्या वचोन कल्टिवेटेड लँड म्हटल्यार लागवडी सकयली जमीन ही सुमार एक हजार हेक्टरां कमी झाली म्हटल्यार तुम्ही पळया दोन हजार अठरा सालात जी एग्रीकल्चर जमीन असली गोयान ती एकशे सत्त्याण्णव के हेक्टर्स म्हटल्यार एकशे सत्त्याण्णव हजार हेक्टर ही एग्रीकल्चर जमीन असली ती दोन हजार बावीस तेवीस एकशे एकोणचाळीस हजार पावली तशीच कल्टिव्हेटेड लँड जी असली ती दोन हजार अठरा एकोणीस या वर्षा एकशे अठ्ठावीस हजार हेक्टर असली ती दोन हजार बावीस तेवीस ह्या वर्ष एकशे सव्वीस हजार हेक्टरात पावली म्हटल्यार एग्रीकल्चरल लँड आणि कल्टिव्हेटल लँड ही कमी जायत आसा आणि सरकार म्हणटा आत्मनिर्भर भारत आणि स्वयंपूर्ण गोंय आता आत्मनिर्भर भारत आणि स्वयंपूर्ण गोय जर यशस्वी जाल्यार ले एग्रीकल्चरल लँड आणि कल्टिवेबल लँडचा आकडो हो वाढपना तो ना तो कमी जायत असा ही आकडेवारी सरकाराच्याच लोकसभेतल्या या पळोवपाक मेळटा तर अशा तरेन तियारी इरिगेशन कमांड एरिया डव्हलपमेंट स्किमी अंडर जे आता दोनशे चौसष्ट कोटी रुपया सरकारान मंजूर केल्ले असतात त्या स्किमीचो लाभ त्या शेतकऱ्यांनी घेवचो पडटलो आता कितलेशेच शेतकरी आसतले जांकां प्रत्यक्षान शेती करप शक्य नासतले घडये कामांक वयता कामांसतली तांचे जणटेपण झाला आसतले तांकां शेतान देंवन ही शेती करप शक्य आसपाक शकना केसी आसपाक शकता पुणून आमची विनंती असा अशा लोकांकडे की ज्या लोकांक प्रत्यक्षान शेती करप शक्य ना ताणी किमान ही शेती हेर शेतकऱ्यांना दिवन त्यांच्या मार्फत ती शेती कर प्रयत्न करपाक जाय तेच्या खातीर आता वेगवेगळ्यो शेतकरी संघटना तयार झालेलो आसात गोवा कृषी शेतकरी संघटना कंपनी तयार कंपनी अशा पद्दतीन ही शेत घेवन ती कल्टिवेट करपाची कामा करतात आणि त्या खातीर तुमची जमिनू तुमच्या ताब्यात उरतली तुमची तुमच्या ताब्यात उरतली आणि ती शेता, शेता लागवडी सकल योपूक शकता त्याच्या खातीरूय सरकार जो योजणं असतात आणि त्याचा लाभ हो तुम्ही घेवचो पडतो तर अशा हे तिळारी इरिगेशन कमांड एरिया डेव्हलपमेंट स्कीम जी सरकारान नोटीफाय केल्ली असा त्या स्किमीचे खरे श्रेय आणि त्या स्किम येवपा फाटल्यान जर कोणाचे खरे काम असत जाल्यार जा ते आमचे सामाजीक वावुरपी स्वप्नेश शेल्लेकर हांचे आता ताणी न्यायालयात वचून पी आय एल फायल करून आणि कंटेम पिटिशन फायल केल्या खंय तरी सरकार जाग येऊन सरकारान ही स्कीम नोटीफाय केली असा आता ज्यो कमांड एरिया म्हणून नोटिफाय जी नोटीफाय त्यो कमांड एरियात जमनी सुद्धा सरकारातले टी सी पी डिपार्टमेंट कन्वर्ट करपाक लागला आता तुमका जर उदाहरण उदाहरण जर दिवचे झाले जाल्यार ह्या फावटी जो सनबर्न फेस्टिवल धारगळे जमीन डेल्टीन ह्या कंपनीन विकत घेतल्या ती जमीन खरी म्हटल्यार तिळारी कमांड एरिया पडटा आणि ही कमांड एरियाची जमीन बीन सरकारान ती कन्वर्ट केली आणि ह्या कमांड एरिया जमनीन डेल्टिनाचो प्रोजेक्ट घालपाक आयपीपीन भी ताका मंजुरी दिली हे कमी काय कितें आता त्याच कमांड एरिया भीतर सनबर्न फेस्टिवल जातो आणि पळचो पडतो सरकार खूप गजाली सांगता खूप वडल वडलो गजाली सांगता आम्ही हे करता आम्ही ते करता पण सरकार यो गजाली जे करता त्यांना ह्या गजालीचे सरकारचे काहीच उपक्रम नसतं कांच स्पष्टीकरण नसता तर माझी इतकीच विनंती ह्या व्हिडिओच्या माध्यमातल्या पुराय पेडणे दिवचल आणि बार्देश तालुक्यातल्या शेतकऱ्यांकडे की तुमचो ज्या ज्या लोकांची जमिनी ह्या कमांड एरिया भीतर येतात त्या त्या लोकांनी ह्यो जमनी लागवडी घाला हाडच्यो त्या जमिनी जमनीन पिकावळ घेवची आणि गोयान हरित क्रांती तांणी प्रयत्न करचो आणि एक बरो मेसेज पुराय पुरे दिवचो जेणे करून खऱ्या अर्थान ह्या हरित क्रांतीक एक चालना आणि उर्बा मेळपास अशा वेगवेगळे विषय आम्ही तुमच्या मुखार गांवकारीच्या माध्यमांतल्यान घेऊन येत रावतले आमचे गावकारी युट्यूब चॅनल सबस्क्राईब विसरू नका तुमका जर आमचे व्हिडिओ आवडले जर ते लाईक करात शेअर करात आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म फेसबुक इंस्टाग्राम फॉलो करत रात पळत रात गरी देव कर द्रवाद, पोड़े द्रवाद